नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 8 नोव्हेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र 195 गाड्याची आहे. त्यापैकी 11 गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे आणि 20 ते 15 गाडी ही नवीन कांद्याची आहे. हळूहळू का होईना नवीन कांद्याची आवक वाढत चाललेली आहे. प्रमाण थोडं तरी कमी आहे. त्यात डॅमेज कांदा हा जवळजवळ 30 ते 40% कांदा आहे आणि बाकीचं जे काही आहे तो गोलटा गोलटीमध्ये आहे. मोठ्या साईजचा जो नवीन कांदा आहे तो अजूनही मार्केटमध्ये यायला तयार नाही आहे. तर पुढच्या डिसेंबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात का होईना नवीन कांद्याची आवक होऊ शकते. आणि आज बांगलादेश बॉर्डरवरती एक गाडी निर्यात झाल्याची बातमी आलेली आहे. संध्याकाळीपर्यंत त्या गोष्टीची आपण पुष्टी करून या व्हिडिओ तुम्हापर्यंत पोहोचवणार आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बघा, गुलाबी कलरचा कांदा चांगला असेल, पत्तीनं निघालेला असेल कांदा तर तुम्हाला 20 रुपयापासून ते 25 रुपयाच्या दरामध्ये बाजारभाव भेटणार आहे. आणि मुक्कल साईज जो कांदा असेल, जुना कांदा, तो 17 रुपयापासून ते 18-19 रुपयापर्यंत विकत आहे. म्हणजे बिग साईज जो कांदा असेल मुक्कलमध्ये तर ते तुम्हाला 17 ते 20 रुपयापर्यंत भेटणार आहे. पत्ती निघालेला असेल, साईज असेल तर तुम्हाला 15 ते 16 रुपयापर्यंत भेटणार आहे. आणि खराब कांदा म्हणजे पिवळा पडलेला असेल, काजळी लागलेला असेल, गोलटा गोलटी असेल तर तुम्हाला 1000 ते 1200 रुपये दरम्यान भेटणार आहे. आणि खूपच चिंगळी लहान असेल तर तुम्हाला 700-800 रुपयेपर्यंत जुन्याचे कांदा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये भेटणार आहेत. तर नवीन कांद्याचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये हायेस्ट गेलेला आहे, 18 रुपयेपर्यंत विक्री झालेला आहे काही वक्कल. परंतु बेंगलोर मार्केटमध्ये तर काल बेंगलोर मार्केटमध्ये नवीन कांद्याचा रेट 2400 रुपयेपर्यंत विक्री झालेला आहे. तर चांगली गोष्ट आहे. तर नवीन कांद्याचे बाजारभाव हळूहळू का होईना वाढत चाललेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पांढरा कांदा बघा 3300 पर्यंत हायेस्ट 1-2 वक्कल गेलेले आहेत. परंतु 3000 रुपयापर्यंत एक नंबर कांद्याला बाजारभाव नवीन कांद्याला सोलापूर मार्केट सॉरी पांढऱ्या कांद्याला सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. ही स्थिती सोलापूर मार्केटची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या कांदाविषयक अपडेट जाणून घ्यायचा असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. लवकरात लवकर संध्याकाळपर्यंत तुम्हाला बांगलादेशच्या निर्यातीबाबत लवकर मी अपडेट देणार आहे, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.